नमस्कार मित्रांनो मित्रांनो राज्यातील नियमितपणे आपल्या पीक कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असं अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, राज्यात नियमितपणे आपल्या पीक कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी पंजाबराव देशमुख या व्याज सवलत योजना ही योजना राबवली जाते आणि ज्याच्यामध्ये केंद्र शासनाच्या माध्यमातून नियमितपणे पीक कर्ज भरणारे के सी सी धारक शेतकरी यांना चार टक्के व्याज सवलत दिली जाते. तर राज्य शासनाच्या माध्यमातून तीन लाख रुपयापर्यंतची नियमितपणे कर्जाची परतफेड करणारे शेतकरी या शेतकऱ्यांच्या तीन टक्के व्याज सवलत दिली जाते. या अर्थी आपण जर पाहिलं तर दोन्ही योजनेच्या अंतर्गत शेत शेतकऱ्यांना तीन लाख रुपयांची बिनव्याजी कर्ज देण्याची तरतूद या योजनेच्या अंतर्गत आहे. बरेच सारे शेतकरी के सी सी धारक शेतकरी नाहीत, त्यांना राज्य शासनाच्या माध्यमातून देशमुख व्याज सवलत योजना, पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेचा लाभ दिला जातो. मात्र ही योजना लाभ दिला जात असताना बँकेच्या माध्यमातून या नियमित कर्जदारांची माहिती घेत गोळा केली जाते आणि बँकाच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांचे प्रस्ताव दिले जातात आणि एकंदरीत त्या बँकांच्या माध्यमातून केले केलेल्या मागणीनुसारच या शेतकऱ्यांची व्याज सवलतीची रक्कम ही या बँकेच्या खात्यात जमा केली जाते. बहुतांश वेळा शेतकऱ्यांकडे पूर्णपणे व्याज घेतलं जात जातं, त्या शेतकऱ्यांच्या या व्याजाची रक्कम मिळत नाही आणि राज्यामधून मोठ्या प्रमाणात तक्रारी प्राप्त होतात की पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेअंतर्गत कुठल्याही शेतकऱ्याला लाभ मिळत नाही. प्रत्येक वर्षी शंभर कोटी दोनशे कोटी रुपयाची तरतूद या योज योजनेसाठी केली जाते, परंतु या अर्थी या शेतकऱ्यांना योजनेचा फायदा होत नाही, तर बँकाच्या माध्यमातून या योजनेचा लाभ घेतला जातो. मित्रांनो, याचबरोबर केंद्र शासनाच्या माध्यमातून दोन हजार अठरापासून प्रत्येक राबवली जाणारी योजना ही डी बी टीच्या माध्यमातून राबवण्याची सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि दिले जाणारे अनुदान असतील किंवा पीक विमा असेल किंवा इतर बाबी असतील, आपण पाहिलेलं आताच गोपीनाथ मुंडे शेतकरी सानुग्रही अनुदान योजना ही सुद्धा डी बी टीच्या माध्यमातून राबवायला सुरुवात केलेली आहे आणि अशाच प्रकारे आता ही पंजाबराव देशमुख कृषी व्याज सवलत योजना देखील डी बी टीच्या माध्यमातून राबवली जाणार आहे. सहकार विभागाच्या माध्यमातून याच्या संदर्भातील ती प्रस्ताव पाठवण्यात आलेले आहेत आणि त्याची तयारी सुरू झालेली आहे आणि येत्या हंगामापासून शेतकऱ्यांना दिली जाणारी व्याज सवलत डायरेक्टली डी बी टीच्या माध्यमातून दिली जाणार आहे. या अर्थ या अर्थात प्रत्यक्षात नियमितपणे पीक कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना या व्याज सवलत योजनेचा लाभ मिळणार आहे आणि शेतकरी मोठ्या प्रमाणात आपली पीक कर्ज नियमितपणे परतफेड करतात, परंतु त्यांना अशा प्रकारे योजनेचा लाभ न मिळाल्यामुळे त्यांच्यावरती मोठा अन्याय होत होता आणि अशा प्रकारे शेतकऱ्यांना एक आता दिलासा मिळणार आहे. मित्रांनो, योजना आता कशा प्रकारे महा डी बी टीवरती आणली जाते की सेपरेट डी बी टी पोर्टल आणलं जाते, याच्या काय प्रक्रिया असतील, याची अर्ज प्रक्रिया कशी असतील, या सर्व बाबींबद्दल येत्या काळामध्ये जशी जशी माहिती येईल तशा तसे अपडेट देण्याचा नक्की प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर आपण तुम्ही जर आपल्या व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.